अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी गुरुराया. भवछेदका पळवी माया, ज्ञानेश्वरा सदय हृदया, मम किंचित नाम मिरविसी, अगा हे ज्ञानदिवटी, आम्हा साधका जयदिटी, मिरवला आहेसे पूर्णकोटी, हितकारक महाराजा. तरी मागिले अध्यायी कथन, विधियुक्त वीरभद्र केला प्रसन्न. आणि स्वर्गवासाते भोगून महिलागी मच्छिंद्र उतरला. आणि वज्रवाटिके वज्र भगवती तोषविले स्नानाप्रती, उष्णोदकी भोगावती जगामाजी मिरविली. या परी द्वारका करुणी तीर्थ, गोमती स्नान विधी यथार्थ करुणिया द्वारकानाथ प्रसन्न चित्ती आगळा. त्यावरी आला अयोध्येसी, तरी श्रोतिया कथा परियेसी, स्नान करुणी शरुई तीरासी रामदर्शना जातसे. तो पाशुपतराव तया ग्रामी, रामवंशात पराक्रमी, तो देवालयी पूजे लागुनी आला होता संभारे. अपार सैन्य जे भोवती, सदनी तुरंगणे राबती, छत्र चामरे कळस सदीप्ती लाजविती भानुते. वाजी गज यांचे रंग आणिक, तेही चपळ अलोलिक, वाताकृती लक्ष एक, तया भोवते फिरताती. सकळ वाजी शृंगारयुक्त, जडित पाखरा हाटक कवत, रत्न कोंदणी हार लकलकित, की नक्षत्रमणी मिरविले. त्यातही झळकत झालरीयुक्त, गुणी ओवली अपार मुक्त, कोणी विराजत गंगावत, शुभ्र तेजी मिरविले. ग्रीवे माळा रत्नवती, हाटकासी जे ढाळ देती, रत्न नोहे तेज भस्ती, चमू लागी मिरवला. पदी पैंजन रणझुनती, की वीरांची वीरश्री वाचे वदती, की शत्रुगणींच्या अपार पंक्ती, ब्रीद म्हणती विभांडू. ऐशिया परी वाजी ते हंसे, की चिंतल्या ठाई दाविते वास, अति वात चपळ गतीस, सर सर म्हणती मागारा. अगा ते वाजी न म्हणू महीचे, की इंदुबंधुरत्न उदधीचे, विशाळ शुक्तिकापात्र अब्दीचे, मुक्त करुणी आणिले ते. याचक नीती विकासुनी अवनी, हत्ती मिरवती पृतने लागुनी, विशाळ गंडस्थळ दंदक कदनी, चुडे सुवर्ण मिरविले. हाटक व्यक्त त्या भूषण, हौदे अंबारिया दैदिप्यमान, की पृत नाम महीचे नग ते पूर्ण, भावनी ऐसे पाहे का. अपार सैन्य बहुसंभार पाहता उचलिले जे गिरिवर. की पर्वत माता तरु शृंगार तैशा पताका गजपृष्ठी. एकाहुनी एक अधिक महारथी ते युद्धकामुक 10 सहस्त्र रायासवे लोक. युद्धकामुक असती. परी युद्धशास्त्री चतुर सुगम की परशक्तीस देती दम. ऐसे प्रतापी स्तोम. इंद्रसुखा आगळे की पायींचे पायदळ अपार. वस्त्राभरणी मंडिताकार छडीदार आणि चोपदार जासुद हलकारे मिरविती. हेमभूषणी मुक्तमाळा सकळ पायिंका झळकती गळा. जडित रत्नी अति तेजाळा हेमालंकार करकमळी. दाही अंगुळी मुद्रिका गहन हेममुक्ते मिरविती. श्रवण पाहते पणी राणी वपन भार पडेल लोकांते. असो ऐसी अपार संपत्ती मिरविला पाशुपात अयोध्यापती. ते सकळ दाटी देवळाभोवती राजीने मिरविले. त्यात श्रीराम दर्शनाकारण जाता झाला योगद्रुम. परी ते द्वारपाळ परम नाथालागी बोलत. परम पाप संचल्या तुंबळ तेव्हा मिरवे द्वारपाळ प्रथम धर्मालागी काळ. अधर्म परी मिरवितसे त्या धर्मद्वारीचे म्हणते शान. ते द्वारपाळ द्वाररक्षण आपण बुडूनी यजमाना बुडवू पाहती निश्चय. महानष्ट जाता समोर कदा न म्हणती लहान थोर. न भीड चित्ती परमनिष्ठुर वाचे कठोर बोलती. सप्तजन्म तस्कर नीती शतब्रह्महत्या जया घडती. तेव्हा तो पावे द्वारपाळ क्षिती धर्म विनाश रायाचा. ऐसे परी द्वारपाळ राजद्वारी असती सकळ. मच्छिंद्र जाता उतावीळ हटकुनी डंभ केली असे. तीव्र वाचे बोलती वचन म्हणती कान फाडुनी बुद्धिहीन. कोठे जासी तातडीने मतिमंदा हे मूर्खा. हे भ्रष्टा तू ते कैसे कळेना की राव आला आहे दर्शना. त्यात तू जासी बुद्धिहीना सर <clears throat> परता माघारा. ऐसे म्हणूनी निष्ठुर वचन हाती लोटिले मच्छिंद्रनाथा प्रती. येणे करुणी परमचित्ती विषय पाती पावला. परी तो सर्वज्ञ संतापासी विवेक अर्गळा घाली त्यासी. तो म्हणे सेवकांसी संवाद करणे विहित नव्हे. पती स्वाधीन पतिव्रता की पात्र सोयी वाहे सरिता. तेवी बुद्धी करुणी पाशुपता सेवक सेवा आव्हानिती. की सुई मागे गुंतो जाता की मित्रामागे रश्मी येता. तदनुबुद्धी पाशुपता सेवक सेवा आव्हानिती. की रत्नामागे सकळ कळा माऊली सवे आव्हानु बाळा. तदनु बुद्धी अयोध्या नृपाळा सेवक सेवा आव्हानिती. की माळी मळ्याच्या योजुनी पंथ संयुक्त सोडी उदकांत. तदनु बुद्धी पाशुपत सेवक सेवा आव्हानिती. ऐसिया शब्दा सद्गुणवाणी बोधी सकळा विवेखानी. बंधनी निर्मुनी विक्षेप मनाचे चरणी घालिता झाला महाराज. परी बुद्धी प्रकरण आणिक सुचले तया कारण की सेवकांते काय बोलून शिक्षा देऊ राजांते. एक राव आर्हाटिता संपूर्ण सेवका दाटे व्यथा. जेवी गवसणी मित्रा घालिता रश्मी आतुडती सहजची. शरीरे कोटे घालिता घाय परी सर्वोपरी दुःख होय. तदनु शिक्षा योजिता राया दुःख मिरवी पृतनेते. ऐसे यजुनी मच्छिंद्रनाथ भस्मचुमिटी कवळी हाता. स्पर्शास्त्रमंत्र प्रयुक्ता रामनामी जल्पला. एरेकडी पाशुपत देवा बुद्धांजुळी होऊनी प्रणत. रामा सन्मुख दंडवत मही मस्तक ठेवीतसे. तो स्पर्शमंत्र येऊनी निकट करिता झाला अंगी झगट. झगट होता महिपाट भाळा सहज झालीसे. राव उठू पाहे शनी परी सुदृढ युक्त न सोडी मेदिनी. भाळ पदादी उभयपणी महीयुक्त झाली ती. करिता यत्न बहुतांपरी परी विभक्त नोहे कदा धरित्री. बहु श्रमला नाना परी उपाय काही चालेना. मग बोलवूनी सेवक मंत्री वृत्तांत सांगे झाल्यापरी. म्हणे कदा न सोडी धरित्री व्यक्त झाली सर्वस्वे. परी मंत्री बुद्धिमंत एकटाची तेव्हा बाहेर येत. सेवका पुसे रळी मात कोणी कोणांते झाली का. मनात म्हणे कोणी जती आला असेल नगराप्रती. गांजिला असेल राजदूती म्हणून शोभला असेल तो. मग त्याते शोभ न येता शोभ वरिला श्री भगवंता. तयाचे साधू जगी छळिता क्रोधनावरे देवासी. मही श्रेष्ठ तो अत्रिनंदन परी उगेंची शोभा उनी आपुले मन. श्री अंबऋषीचे केले छळन तरी न साहे देवांते. तेने सुदर्शन लावूनी पाठी गर्भ सोशी आपण जगजेठी. तस्मात भक्त गांजिल्या पाठी कदा न राहावे देवांते. भजनी प्रेमा प्रल्हाद बाळा परम आवडे तमाळ निळा. दानवी गांजिता उतावळा कोरडे काष्टी प्राकटला. धर्म हवनी मंडूक बाळ तपोदकी केले शीतळ. तस्मात संकटी भक्त प्रेमळ कदा न राहावे देवाते. रणी होता कडकडाट बहुत पक्षी जोडा बाळे टाकुनी जात. बाळकांनी स्मरता रमानाथ करी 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 घंटा टाकी तयावरी. पारधी पक्षी प्राणहरणी, व्याळरूप झाले चक्रपाणी. तस्मात दासाचा छळ कोणी कदाकाळी करू नये. जळी पदांते नक्र ओढी, स्मरता धावला अतितांतडी. सुदर्शन प्रेरुनी घाली उडी, निजदासा रक्षावया. याची नीती कोणी दूती, गांजिली असेल हरिभक्ती. म्हणूनी लोभे सायक हाती, हरिने वरिला असेल की. ऐसी भावना आणुनी चित्ती, शोध करीतसे पृतने प्रती. शोध सोचिता द्वारा निघुती, वृत्तांत तो प्रविष्ट झाला. मंत्री वृत्तांत ऐकुनी कानी, शोधुनी काढी मच्छिंद्रमुनी. धन्य मंत्री तो शोध प्रकरणी, अर्थ पैशून्य निवडिता. अहो तो मंत्री नोहे मोहरा, अमृत घेऊनी सांडी मदिरा. की चिंता मणिराज अधीरा, राजचिंता हरणार्थ तन्नाय तो सुघड करणी. तोरे लागला मच्छिंद्र चरणी. मग म्हणे महाराजा औदार्यपणी, कृपादान ओपवावे. तुम्ही संत ते स्नेहभरित, पूर्ण शांतीचे भांडारयुक्त. औदार्य सांगता नाही मित, अपराध क्षमा करावा. मेघ जरी उदार म्हणावा, तोही समता न करी संतभावा. मेघ विसरे दातृत्वभावा, तेवी संत नोहे तो. जरी परिसाची उपमा देऊ, तो लोहा तेची देत हाटक बाहू. इतर धातूसी होत परिभऊ, न चले शक्ती तयाची. कल्पतरू जरी करावा समान, शुभाशुभ दावी रत्न. तेवी नोहे संतजन, शुभचिन्हेची वांछिती. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ, प्रसन्न झाले स्वचित्तांत. क्रोध आवरुणी होता शांत, प्रसाद देऊ म्हणतसे. मग करी कवळुनी भस्म चिमुटी, विभुक्त अस्त्र मंत्रपोटी. कविराज जल्पता होटी, धरा चिमुटी सोडितसे. राव उठुनी बैसे धरित्री, वेगी पाचारितसे. सुहित मंत्री सवेंची येऊन झडकरी, दूती राजाज्ञा निवेदिली. पत्रिके बोलावणी निकट दूत, विचारुनी घेतो राजक्षेमांत. तव ते शुभवार्ता सांगत, कल्याणी राजा विराजला. मग मच्छिंद्राचा धरुणी पाणी, मंत्री नेत तया लागुनी. प्रवेश होता तये क्षणी, वृत्तांत राया ते निवेदला. राये ऐकुनी सकळ वृत्तांत, मच्छिंद्र चरणी भाळ अर्पित. अति गौरवे स्नेहभरित, नाम पुसे तया प्रती. एरे म्हणे नरेंद्रपाळा, मज मच्छिंद्र म्हणती तानुल्या बाळा. राये ऐकुनी वृत्तांत सकळा, मच्छिंद्र चरणी प्रेरितसे. पूर्वी मच्छिंद्र कृतिरत्न साठविले श्रवणाकारणे. तेणे करुणी दर्शन भूषण स्वीकारावयासी पाहतसे. ऐसी इच्छा अब्दी पाठी तो मच्छिंद्र चंद्र देखिला दृष्टी. मग परममनी आनंद दाटी चित्रपात्री हेलावली. मग सुखासने सिद्ध करून राजाने मच्छिंद्राचा हात धरून आपुले सभास्थानी नेऊन कनकासनी बैसविला. षोडोपचारे पूजन अर्पिता झाला तन मन धन. वरी परम आदरे भक्तिरत्न मच्छिंद्रनाथ ओपितसे. सदा सर्वदा आसनी शयन गमनी भोजनी जोडुनी पाणी निरंतर उभा सेवे लागुनी अन्य काही सूचना. ऐसिया भक्तीचा पाहता पाठ मच्छिंद्र कृपेचा लोटला लोट. म्हणे कोण नरेंद्र कामना लोट कवन चित्ती दाटतसे. एरू म्हणे जी योगद्रुमा मी सूर्यवंशी पाशुपतनामा. राम अवलाद कुश पत्नीधामा अवलाद देह असे हा. तरी वडील माझा विजयी ध्वज श्रीराम अवतारे तेजपुंज. माते भेटवी महाराजा मित्रकुळाचा टिळक जो. एरी म्हणे रे भाऊका दिठी आता करीतो तयांची भेटी. मग सभेबाहेरी तपोजेटी राया घेऊनी येतसे. उभा राहुनी राजांगणी धूम्रास्त्रमंत्र जल्पे वाणी भस्म चिमुटी संजीवनी अर्कावरी पेरितसे. तेने धोरू खगमंडळ संपूर्ण धुम्रे भरुनी गेले गगन. दिशांसह अर्क संपूर्ण झाकाळुनी पै गेला. धूम्रास्त्राने भरले नयन नेत्र पुसितसे सारथी अरुण. धूम्र संचारुनी मुखाकारण कासावीस होतसे. ते पाहुन सविता राज म्हणे अस्त्रविद्ये धूम्र विराजे. क्षत्रिय कुळातील नरेंद्र ओजे तेने प्रेरिली ही विद्या. मग तो महाराज जगलोचन कवळुनी सायका चढवुनी गुण. वायू अस्त्र शर निर्मुन सोडिता झाला महाराजा. तव तो शर प्रतापवंत लवकारी प्रकटवी स्थावर मारुत. तेने मंदराचळ पर्वत हालू पाहती डगडगा. गगनापासून महीपर्यंत प्रकट झाला प्रळयवात. तरु उंच पळवूनी नभी भ्रमत पक्षी जेवी भूगोलाते. ऐसा वात होता प्रकट धुम्रे फुटला दिशापाट. सदना लागी निर्मळ वाटे गमन करिता येईना. ते पाहुनिया योगद्रुम जल्पता झाला अस्त्र उत्तम. ते पर्वतास्त्र विशाळ प्रकाम आड झाले रथाते. विशाळपणी सांगू किंतुले की मंदाराचळीचे दुजे उगविले. तेने मार्ग कुंठित झाले वातचक्राचे महाराजा.
मग ते अस्त्री नारायण पर्वत पाहता विशाळपणे. मग वज्रास्त्र संधान करिता झाला अर्क तो. तव वज्रास्त्र अतिकठीण पर्वता माते गेले भेदून. तेणे घाये शतचूर्ण तोरे झाले नगराज. पर्वत चूर्ण होता निगुती ते पाहुनी मच्छिंद्र जती. भ्रमी अस्त्र योजुनी उपरती मित्र भागी सांडितसे. ते अस्त्र होता स्यंदनी प्रविष्ट वाजींसह अरुण झाला भ्रमिष्ट. सांडुनी राहणीची नित्य वाट स्यंदन नेती भलतीकडे. ते पाहुनिया द्वादशनामी ज्ञानशराच्या न उरल्या गुण उर्मी. तेणे करुणी भ्रमे प्रकामी नाशाप्रती पावतसे. जैसा पेटला पावक त्यावरी सोपविले सकळ उदक. मग तो उरे केवी दाहक तेवी अर्का झाले असे. की अज्ञानपण साधकांचे श्री सद्गुरु निवारित वाचे. अंगी भूषण ज्ञानपणाचे बोधगुणी गोवितसे. की सदनांत दाटला अंधार अपार तो दीप उजळिता होतो दूर. तन्नाये श्री भास्कर ज्ञानेश्वरा प्रेरितसे. तेने उडवूनी भ्रमिष्टपण सुपंथ सुपंथा की करी गमन. ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहून वाताकर्षण जलपत वातास्त्र आकर्षण सबळ वायुचक्री भेदले तुंबळ. मग वाजींचे आणि सारथ्यांचे तये वेळ श्वासोच्छ्वास राहिले. आणि जो प्रत्यक्ष चंडीकरण तोही दाटला श्वासे करुण. वायुचक्री गेले आटून रथ उलथोनी पडियला. वायुचक्राचा ज्यासी आधार तो आधार तुटताची सत्वर. स्वर्गाहुनी उर्वीवर आदळला स्यंदन. तो मही आदळता दिव्यरथ खाली पडला श्री आदित्य. स्यंदनी वाजी अति होत कासावीस श्वासाने. परी मही पडता तेजोराशीपाळ मही मातला अति अनळ. तेने धावू पाहे सकळ मही वरले उदभिज्ज. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ जलदास्त्र स्मरे त्वरित. तेने करुणी अपरिमित जलवृष्टी होतसे. परी आदित्य पडता निचेष्टित परम घाबरले स्वर्गदैवत. मग विमानयानी होऊनी त्वरित मच्छिंद्रापाशी पातले ब्रह्मा विष्णू आणि शिव वरुण अश्विन कुबेर देव सुरवर अनादि सकळ गंधर्व मही लागी पातले. सत्यलोक तपोलोक अतळ वितळ सुतळादिक संकटी पडला.
एक अर्क लागवेगी धाविन्नले. जैसे सकळ तरुवर्ती चहूकडुनी पक्षी येती तन्नाये महीवरती सकळ देव उतरले. मग महाराजा क्षीराब्धी जावई धावुनी मच्छिंद्र धरिला हृदयी. म्हणे हा आदित्य कोण न्यायी संकटी तुवा योजिला. या उपरी करुणी नमस्कार विष्णु ते देत उत्तर. म्हणे महाराजा पाशुपतवीर आदित्य कुळी असे हा. ऐसे असता यथार्थ वंशजासी न पाहे हा आदित्य. तस्मात वडिलांची धर्मनीत ऐसे परी असावी का. जिया मातेने बालकांचे संगोपन तिया रोषाची केली पखरण. मग ती माता काय म्हणून लावे परी मिरवावी स्वामी सेवका अमित्रमनी. मग कार्य कैचे येत घडोनी सदा संशयाची गवसणी उभयचित्ती मिरवितसे. तस्मात राय पाशुपती नावडे या आदित्याप्रती म्हणून ऐसा वैकुंठपती चर्या भाग रचियला. आणिक एक मम वागोत्तरासी साबरी विद्या कवित्व राशी सूर्यनामे मंत्र उपदेसी प्रसन्न असावे अर्काने. या उपरी अनिक आहे चोज सूर्यवंशी विजयध्वज तो पाशुपता ते श्रीराम आज भेटावा महाराजा. ऐसे परी कामना मनी वेधली आहे चक्रपाणी. पाशुपता रायाची प्रेमवदनी गुंती पावलो भक्तीने. नवराणी वासह माझा कामा पूर्णते आणा मेघश्याम. ऐसे बोलता योगद्रुम हरी उत्तरा स्वीकारी. म्हणे बारे योगद्रुमा जो जो काय वेधला कामा तो तू पावशील कल्पद्रुमा. परी सावध करी अर्काते बारे सूर्यनामी मंत्र जगी होतील प्रविष्ट पवित्र. तैसो कष्टाने येऊनी मित्र कार्य करील लोकांचे. ऐसे बोलुनी चक्रपाणी करतळा कर देत वचनी. म्हणे बारे भास्कर मंत्रा लागुनी वरदाता झालासे. बारे तव मंत्र लोकोपकार नामस्मरणी होता नर तेनेचे पातक योगभद्र सकळ जनांचे मिटतील. सहज सूर्यांचे वदता नाम सकळ पातके होतील भस्म. तैशात मंत्रप्रयोग उत्तम कार्या लागी दुनावेल. नाम मंत्रयुक्त प्रयोग त्यावरी तव वाणी पवित्र भंग त्यावरती वरद चांग. प्रत्यक्ष दैवते मिरवितील. तरी बा 16 राशी पावले सुवर्ण जडावासी गमले ते भूषण मोला चढले. मान्य केवी होईना तरी या कामा कदा आळस होणार नाही महापुरुष. आम्ही सर्व देत तव वचनास उतरलो आहो महाराजा. वीरभद्राचे समरंगणी आणि नागपत्र अश्वस्थानी तू ते ओपुनी वरदवाणी तुष्ट केले आधीचे. तरी आता संशय सर्वे सांडुनी अर्का.
जीववावे याची रीती देव अवघे गौरविती मच्छिंद्रा. जैसे एका चंद्राबुसांठी न्याहाळीती चकोर पाठी, तेवी जगलोचना दिठी सकळ देव गौरविती. मच्छिंद्र म्हणे पाशुपतराया, आधी दावीन रामकाया, तेव्हाची समाधान तरी राया, मग चित्तात ओसंगी. ऐसे ऐकता मच्छिंद्रवाणी, सौमित्रासह सगुणी प्रकट झाला कोदंडपाणी. दशरथतनयन महाराज. मग राममूर्ती प्रकट होता, शिवासी आनंद वाटला चित्ता. जयाने राया पाशुपता, आनंद सरिता उचंबळली. मच्छिंद्रे देखता कोदंडपाणी, भावे मस्तक ओपिले चरणी. रामे प्रेमे धरुणी वक्षस्थानी, मच्छिंद्रनाथ कळविला पाशुपतराव भाविक पूर्ण. तोही वंदी श्रीरामचरण, राम त्या ते हृदयी धरुण धन्य वंश म्हणतसे. यावरी मच्छिंद्र जोडोनी दोन्ही हस्त, नम्रोत्तरी स्तवुनी रघुनाथ, गौरवुनी रामा बोधत. हे रघुत्तमा महाराजा, तव नामे अनंत असती, तेवी त्यात रामनाम गंगा वसती, सर्वात श्रेष्ठ सीतापती. ग्रंथा माझी निवेदली, त्याही ग्रंथा नाही मिती, परी तव नामे शुभ ते असती. तेवी माझ्या कवित्वाप्रती वदनापात्री विराजिजे. साबरी विद्येचे अपार वचन, मंत्रप्रयोगी कवित्व पूर्ण. जेथे जेथे येईल तुझे नाम, तेथे कार्य करावे समग्र. तव नामी होता मंत्रोच्चार, ते त्वा कार्य करावे समग्र लवकर. तरी प्रांजळ चित्ती देवी कर, मम करी ओपावा. चित्ती असेल जरी अवमान, तरी सज्ज करी का कोदंडबाण. माजवुनी आता समरांगण, नृत्य करुणी रणांगणी. श्रीराम म्हणे मच्छिंद्रा ऐका, तू तिही देवांचा वरदायक. श्री दत्तात्रेय प्रतापार्क, अवतार तिघा देवांचा. आणि नरसिंह अवतार पूर्ण ब्रह्म, ते तुझ वश्य आहेत योगद्रुमा. तेथे मी का नसावे साह्यार्थ कामा. साह्य असो तुझ आता, तुझ्या मंत्री माझे स्मरण. होताची कार्य करीन, 52 वीरांत सफळ आचरण. मंत्रप्रयोगी दाविन मी. ऐसी वदुनी वरदवाणी, भाष देत मच्छिंद्रपाणी. मग म्हणे हे योगधामी, मज तुझ ऐक्य असे की. तू विष्णूचा अवतार, जो कवी नारायण महाथोर. तस्मात तुझे शरीर ऐक्यत्व असे या लोकी. ऐसे बोलुनी कौसल्यासुत, धन्य म्हणूनी गिरवा तुकावीत. यावरी बोले सावध आदित्य, व्यंगे करी तपोराया. एक मित्रा वाचुनी धरणी, झाली असे दीनवाणी. तरी योगींद्रा सुखधामी, मम पूर्वजा मिरवी का. मही पडला अंधकार, देव त्रास पावले समग्र. सकळ जगाचा व्यवहार खोळंबला तपोराया. ऐसे ग्लानी सुढाळ वचन, श्रीराममुखी ऐकून ते मच्छिंद्र हृदयी अपार भूषण चित्तशक्तीचे मिरविले. तेणे परम आनंदवृत्ती प्रसन्न होऊनी चित्त भगवती. मग वातास्त्रमंत्र देहस्थ भक्ती प्रसादांते ओपितसे. वातयुक्त अस्त्र पूर्ण मुखी जल्पता मच्छिंद्र योगीजन. मग सुटी पावुनी वाताकर्षण सुखी केला आदित्य तो. मग सावध होऊनी मही बैसत दाही दिशा न्याहाळीत. तो अपार दृष्टी देखुनी दैवते सकळालागी पाचारी. सकळ दैवते जाऊनी तेथ नमिला महाराज प्रताप आदित्य. यावरी विष्णुलागी पुसत क्षत्रिय कोण ऐसा आहे की वासना पुन्हा परतून हरू पाहात श्यामकर्ण. धन्य प्रतापी प्रताप गहन आज दावी का मज कारणे. तरी ऐसे प्रतिज्ञे लागून की युगानुयुगी असे प्रसन्न तरी तयांचे मुखमंडन मज भेटीते आणावे. मग मच्छिंद्रा ते देव पाचारिती की तुझ बोलवितसी गभस्ती. मग चंद्रास्त्र जल्पुनी युक्ती दर्शना जात मच्छिंद्र. मित्रदाहक तो अतिसबळ म्हणून चंद्रास्त्र जपला मच्छिंद्र बाळ. ते मागे पुढे परमशीतळ चंद्रास्त्री मिरवितसे. त्यात जलदास्त्राचा वर्षाव होऊनी होत शीतल ठाव. ऐसे योजुनी सविता राव जाऊनिया नमियेला. सर्वांते देखुनी मच्छिंद्रनाथ धन्य धन्य ऐसे म्हणत कवन नामी असे पुसत ग्रामधाम जन्मादी. मग विष्णूने मुळापासून कथा नामाधामादी सांगितली वार्ता. कवी नारायण महिवर्ता मच्छिंद्रनाथ मिरवितसे. एरी म्हणे माझा अंश नवनारायण अस्ति महिस तयांचा अवतार शुभ आम्हास चांगुलपणी वाटला हा. तरी बारे मच्छिंद्रनाथा कवन कामनी वेदली व्यथा ते मज वदुनी वरदमृता प्राशन करी महाराजा. कृत त्रेता द्वापारयुग गेले परी ऐसे नाही केले. धन्य तुझा प्रताप असे विपुल धन्य गुरु तुझा तो. येरू म्हणे कर जोडुनी मम वेधली कामना मनी. साबरी विद्या कवित्व करणी कृपा करुणी दाविली. परी त्याते वरद आपुला असावा ऐसे वाटते मनाला. तरी कृपा करुणी वर आपला दिदला पाहिजे महाराजा. मंत्रप्रयोगी तुझे स्मरण होता व्हावे दृश्यमान. जगाचे कार्य मंत्रसाधन स्वकष्टाने मिरवावे. ऐसे ऐकता मच्छिंद्रवाणी अवश्य म्हणे वासरमणी. मंत्रप्रयोग सोये घेऊनी कार्य करीन जगाचे. ऐसे वंदुनी जगलोचनी भाष्य देत करतळी वचनी. यावरी पाशुपतराया बोलावुनी चरणावरी घातला. सूर्यवंशी वीर्यप्रवाह वंशमालिका सगुण सर्व.
तुष्ट केला सविता राव मच्छिंद्राने ते समयी. वंशमालिका ऐसी ऐकून संतुष्ट झाला सविता नारायण. मग आपुला सिद्ध करुनी स्यंदन वातचक्रा आव्हानी. एरीकडे सकळ देव विमानयानी गेले सर्व. आपुलाले स्थान अपूर्व पाहते झाले ते वेळा. एरीकडे मच्छिंद्रनाथ कृपे आव्हानुनी पाशुपत निघता झाला करुनी तीर्थ राममूर्ती वंदोनिया. आता पुढील अध्यायी कथन. चंद्रागिरी पहिला ग्राम तेथे गवरांतुनी गोरक्ष काढून पुन्हा तीर्थे करील की. नरहरी वंशी धुंडीसुत मालू हरीचा शरणागत. पुढील अध्यायी उत्तम कथेत निवेदली श्रोतियांसे. स्वस्ती. श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर अष्टमाध्याय गोड हा. अध्याय 8वा ओव्या 179. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार अष्टमाध्याय समाप्त.